आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चौदा जानेवारीला म्हणजेच की वार बुधवारी आलेली आहे मकर संक्रांत. या मकर संक्रांतीला चुकूनही या तीन वस्तू कोणालाही देऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी घर सोडून जाईल आणि घरात गरिबी दारिद्र्य येऊ लागेल. आपल्या घरात असणारी माता लक्ष्मीची जागा ही अलक्ष्मी येईल आणि नव्याण्णव टक्के लोकांना ही गोष्ट अजूनही माहिती नाही. म्हणून या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही या दिवशी कोणालाच द्यायच्या नाहीत. अगदी तुमचा सक्का भाऊ किंवा सक्की बहीण असेल तरीही तुम्हाला या ज्या वस्तू आहेत मी सांगणार आहे तर त्या कोणालाही द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील. तर पहा, मकर संक्रांतीला केलेले दान हे लक्ष्मीपटीने पुण्यकारक, धनकारक आणि सौभाग्यकारक मानले जाते आणि म्हणून आपण मकर संक्रांतीला आपल्या पद्धतीने जे काही दान होईल तर ते दान करत असतो, कारण या दानाचं खूप जास्त मोठं धार्मिक महत्त्व असतं. हे दान आपण केले तर वाईट काळामध्ये या दानाचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. परंतु दान करताना अशा काही वस्तू आहेत ज्या चुकूनही आपल्याला दान करायच्या नसतात. जर आपण आपल्या घरातूनच या वस्तू कोणाला उसण्या दिल्या किंवा दान या वस्तू जर केल्या तर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला स्वतः भोगावे लागतात. आपल्या घरामध्ये जे काही लक्ष्मीचं स्थान असतं ते तर अलक्ष्मी घेत असते. घरातील लक्ष्मी ही आपलं घर सोडून निघून जाते आणि आपल्या घरात गरिबी, दारिद्र्य, दुःख येऊ लागते. आणि म्हणून मकर संक्रांतीला ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या चुकूनसुद्धा तुम्हाला कोणाला दान द्यायच्या नाही किंवा तुमच्याकडे कुणी मागायला आलं तरीही त्या तुम्हाला अजिबातच द्यायच्या नाहीत. आता पहा, यंदा मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवारी या दिवशी आलेली आहे. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवसाचा असतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. तसे आपण संक्रांतीपासून रथसमाप रथसमाप्तीपर्यंत हळदी कुंकूसुद्धा करत असतो. हळदी कुंकू करत करताना सुद्धा वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला दान केल्या जातात. परंतु हळदी कुंकू करत करताना सुद्धा अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला अजिबात दान द्यायच्या नाहीत.
मकर संक्रांत यंदाची जो काळ पुण्यकाळ आहे तर तो बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटापासून सुरू होणार आहे तर सूर्यास्तापर्यंत असणार आहे, म्हणजेच की सहा वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि न म्हणून या वेळेमध्ये तुम्ही दानधर्म जो आहे तर तो करू शकता. वर्ज्य असलेल्या वस्तू, पहिलीच वस्तू तुम्हाला इथे दान करायची नाही आहे. झाडू, यातली पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू आता आपल्या घरामध्ये सणवार म्हटलं की झाडू खरेदी ही आली करणं आलीच, कारण की आपण आपल्या घरामध्ये काही सणवार असले तर या निमित्ताने झाडू विकत घेतच असतो. पण संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला म्हणजे आपल्याला झाडू हा अजिबात खरेदी करायचा नाही, कारण झाडूला आपण माता लक्ष्मी मानतो. पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनतेरस किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारच्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी खरेदी करू शकता. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही झाडू जो आहे तर तो अजिबात खरेदी करायचा नाही. या दिवशी आपण पैसेही खर्च करत असतो पण आणि झाडू जो आहे तर तो सुद्धा आपल्याला घरामध्ये आण आण आणत असतो, कारण पैसे हे सुद्धा लक्ष्मी आहे आणि झाडू हा सुद्धा लक्ष्मीच आहे. आणि म्हणून ही एक चूक आहे. जर आपण या मकर संक्रांतीला केलेली तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेते. तसेच या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका, मंदिरामध्ये दान देखील करू नका. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला घरातील झाडू हा कोणाच्याही नजरेला पाडणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला जरूर घ्यायची आहे. दुसरी वस्तू आहे मकर संक्रांती दिव दिवशी तुम्ही शनिदेवाला देखील समर्पित करत असता तेल. तेल हा आपण मकर संक्रांतीच्या दिवशी शनिदेवाला समर्पित करत असतो. पण मकर संक्रांतीचा दिवस हा सूर्य उपासनेचा सण आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही तुम्ही तेलाचं दान जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. मग ते मंदिरामध्ये असो किंवा गोरगरिबांना असो, या दिवशी तेल ही कोणालाही द्यायचं नाही. अगदी तुमच्या शेजारच्या एखाद्या जवळच्या व्यक्तीला असेल तरीही तुमच्याकडे या दिवशी तेल मागायला आले आले तर त्यांना जे आहे तर ते तुम्हाला तेल देखील अजिबात घरातून द्यायचं नाही. आता वाण देताना तुम्हाला काय काळजी घ्यायची? हळदी कुंकांचा वाणमध्ये तुम्हाला चुकूनही एखादं खाद्यतेल असेल किंवा हेअर ऑइल असेल किंवा एखादं सुगंध ऑइल असेल तर ते तुम्हाला चुकूनही वाणमध्ये घ्यायचं नाही. त्याचबरोबर वाणमध्ये सेफ्टी पिन किंवा इतर कुठलेही टोकदार धारदार वस्तू असतील तर त्या तुम्हाला चुकूनही द्यायच्या नाहीत. हे एक प्रचंड प्रकारचं लोखंड असतं आणि लोखंड देणं याचा अर्थ आपल्या कुंडलीतून केतू किंवा शनी या ग्रहांना खराब करून घेणं होय.
त्याचबरोबर बऱ्याच महिला प्लॅस्टिकच्या वस्तूसुद्धा दान करत असतात, परंतु प्लॅस्टिकचं दान करणं हे नकारात्मक ऊर्जा आणत असतं. काळे कपडे आणि जुने वस्तू मकर संक्रांतीला आपल्या काळ्या रंगाचे कपडे चुकूनही दान करायचे नाही. काळा रंग हा नकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर आपण अगोदरच वापरलेल्या वस्तूचं दान केलं तर आपण स्वतः आपल्या घरातील दरिद्रता आणि इतरांना जो देतो जे परिपूर्ण परिपूर्ण चुकीचं आहे. मग काय काय दान करावे, तर काय दान करायचं तुम्हाला या दिवशी मकर संक्रांतीला तुम्हाला काळ्या तिळाचं दान करायचं आहे. म्हणजेच की शनिदेवांनी सूर्यदेवांना काळे तीळ देऊनच त्यांचे स्वागत केले जाते. म्हणून या दिवशी जो कोणी काळ्या तिळाचं दान करेल त्या त्या व्यक्तीचं सर्व संकटे दुःख जे आहेत तर ते दूर होतील. यासोबतच तुम्ही गरिबी व्यक्तींना ब्लँकेट, नवीन कपडे, तांदूळ, डाळ, गूळ, शेंगदाणे यासुद्धा तुम्ही देऊ शकता. या दिवशी दान करू देखील शकता. त्याचबरोबर आपल्याला अशा काही गोष्टी असतात त्या आवर्जून आपल्याला दान करायच्या असतात. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी कोणालाही वाईट देखील बोलू नका, कोणाला अपशब्द देखील बोलू नका. कारण की काय होतं, आपण जेव्हा देवाची पूजा करतो, मनोभावे पूजा करतो, देव आपली पूजा बघतो. आपण जर इतर वेळा इतर वेळी आपण जर संक्रांतीला जर तुम्ही गोडवाचा सण आहे आणि जर गोडव्याच्या सणाला तुम्ही लोकांना नावं ठेवताय, लोकांविषयी वाईट वक्त बोलताय, ते देखील आपल्याला करायचं नाही. कारण की लक्ष्मी देवीला हे सुद्धा चालत नाही. त्याचबरोबर तुम्हाला चाकू, झाडू, तेल ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या तीन वस्तू तुम्हाला चुकूनही कोणालाच द्यायच्या नाही. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्याचबरोबर तेलसुद्धा तुम्हाला घरातून कोणालाच द्यायचं नाही. झाडू द्यायचा नाही आहे, तेल द्यायचं नाही आहे. टोकदार वस्तू देखील जसं की चाकू, कातर ह्या अशा वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर तुम्ही दान करू शकता तांदूळ, गहू, शेंगदाणे, नवीन कपडे, ब्लँकेट अशा वस्तू तुम्ही या दिवशी आवर्जून दान करा. ववसा तुम्हाला तीन ते सहाच्या दरम्यानच तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीला, गणपतीला ववसायचं आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने कोणत्या वस्तू टाळाव्यात याची माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.